निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील खंदरमाळवाडी गावाअंतर्गत येठेवाडी येथील देवीच्या मंदिरात पुन्हा चोरी. मागील चोरीचा तपास अद्याप लागलेला नाही, तोच चोरट्यांनी दुसरी चोरी करत थेट पोलिसांनाच आव्हान दिलंय. सीसीटीव्ही तोडत सामानाची देखील या चोरट्यांनी चोरी केली आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळ गावाअंतर्गत असलेल्या येठेवाडी येथील देवीच्या मंदिरात अज्ञात चोरट्यांनी घुसून नुकसान करत चोरी केल्याची घटना बुधवारी दिनांक 29 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. येठेवाडी येथे सगमा देवीचं मंदिर आहे. ग्रामस्थांनी मंदिरात जाऊन सिस्टम तसेच साऊंड सिस्टम तसेच CCTV कॅमेरे बसवलेले होते. अज्ञात चोरट्यांनी बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास मंदिराच्या दरवाजाचे गज उचकटून आतमध्ये प्रवेश केला व मंदिरातील साऊंड सिस्टीम चोरत CCTV काढून त्याची तोडफोड करत नुकसान करून पोबारा केलाय. ही गोष्ट सकाळी देवीच्या दर्शनासाठी गेलेल्या शिवाजी वाडगे यांच्या लक्षात आली. घटनेची माहिती समजताच ग्रामस्थांनी ही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर घारगाव पोलीस ठाण्याचे police head constable Rajendra Korde यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करत पंचनामा केला आहे. दरम्यान याच मंदिरात मागील काही दिवसांपूर्वी चोरी झाली होती. त्या चोरीचा तपास लागलेला नसताना आता पुन्हा चोरट्यांनी पोलिसांनाच आव्हान देत डल्ला मारलाय. घारगाव पोलीस चोरीचा तपास लावणार का, चोरटे जेरबंद करणार का, असं ग्रामस्थांकडून बोललं जात आहे.
मी सागर शिवाजी वाडगे, राहणार येठेवाडी. आमच्या गावाजवळच सगमतले म्हणून देवीचं मंदिर आहे. तिथे रात्री अज्ञात चोरट्यांनी रात्री सुमारे 2च्या दरम्यान चोरी केली. ती चोरी 4 ते 5 महिने अगोदर पण झाली होती. त्यावेळेस पण गावातल्या मंदिरातल्या साऊंड सिस्टीम चोरीला गेली होती. परंतु आम्ही 2-3 महिन्यापूर्वी काय केलं, साऊंड सिस्टीम परत नवीन घेतली आणि आता ह्यावेळेस CCTV कॅमेरे पण लावले होते, तरी पण रात्री चोरी झाली. ते साऊंड सिस्टीम चोरी करून नेली, त्याच्याबरोबर ते CCTVचं पण तोडफोड करून नुकसान करून टाकले. आता पहिल्या चोरीचा जर निकाल नाही लागला, अजून त्याचा शोध नाही लागला, तर हे चोरीचं सत्र कुठपर्यंत चालणार आहे असाही प्रश्न पडतोय. पहिली चोर नाही सापडले, आता पुन्हा परत तेच. म्हणजे मागच्या वेळेस मला वाटतं किती 5 महिन्यापूर्वी किती नुकसान झालं ते 70 एक हजाराचं मागच्या वेळेस नुकसान झालं, आत्ताही 60-70 हजाराचं नुकसान झालं.
4-5 महिने झाले. 70 एक हजार.
500-500 रुपये काढून 100 रुपये 50 रुपये आणून गावात आपण ती साऊंड सिस्टीम आणतो, कुठं मंदिरं बांधतो, त्याची जर आपण संरक्षण नाही करू शकत तर काय करायचं? तर यावरती पुढं काय?
मागच्या वेळेस आम्ही आलो होतो इथं, त्यावेळेस ते म्हणले तुम्ही कॅमेरे बसवा. आम्ही कॅमेरे बसवले, त्याला चोरट्यांनी रात्री ते कॅमेरे तोडून फोडून टाकले. याचं चालणार कवर? मागच्या वेळेस 70 एक हजाराची चोरी झाली, आत्ता 70 एक हजाराची चोरी झाली. आणि शोध कवा लावणार आहे पोलीस स्टेशन?
आमची मागणी एवढीच आहे का आम्हाला थोडासा लुक भेटला नाही का, ते चोरट्याचा ते पुसट पुसट फोटो आला आहे मोबाईलमध्ये, तर तो आम्ही त्यांना दाखवला आहे. फॉरेन्सिकवाले नगरवरून पोलीस स्टेशन बोलून घेऊ राहिले, तिथं फिंगरप्रिंट वगैरे ते चेक करून शोध लावावं, एवढीच आमची मागणी.
संगमनेरच्या पठार भागात चोऱ्या दरोड्यांचा प्रकार वारंवार घडत आहे. बऱ्याचशा चोऱ्यांचा तपास अद्याप लागलेला नाही. खंदरमाळवाडी गावात काही दिवसांपूर्वी याच देवीच्या मंदिरात चोरी झाली होती. तेव्हा एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेला होता. तेव्हा घारगाव पोलिसांनी या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यास सांगितलं होतं. मात्र आता CCTV कॅमेरे बसून देखील चोरट्यांनी पुन्हा या मंदिरात डल्ला मारलाय. यामुळे आता येथील ग्रामस्थ आक्रमक झालेत. मागील चोरीचा छडा लागला नसताना पुन्हा त्याच मंदिरात चोरट्यांनी चोरी करून ग्रामस्थांसह पोलिसांना आव्हान दिलंय. या ठिकाणी चोरट्यांनी मंदिराचे गज वाकून मंदिरात प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी CCTV कॅमेऱ्याची तोडफोड करून ते नष्ट केले. यावेळी चोरट्यांनी मंदिरातून साऊंड सिस्टीम चोरून नेली. यावेळी चोरट्यांनी 25,000 रुपये किमतीचा साऊंड सिस्टम तसेच 30,000 रुपये किमतीच्या सौर ऊर्जावर चालणारे 2 कॅमेरे नेऊन चोरट्यांनी पोबारा केलाय. यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत पोलीस प्रशासनावरच नाराजी व्यक्त केली आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागात गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे पोलीस ठाणे असून अडचण नसून खोळंबा आहे. अनेक गुन्ह्यांची उकल करण्यात येथे आलेल्या पोलीस निरीक्षकांना जमलं नाही. घारगाव पोलीस ठाण्यात सध्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कारभार बघत आहेत. आतापर्यंत झालेले पोलीस निरीक्षक येथे आपल्या कर्तृत्वाचा परिचय देऊ शकलेले नाहीत. अनेक गुन्हे हे राजकीय गाव पुढाऱ्यांसोबत सेटलमेंट करून मिटवले जात असल्यानं गुन्हेगारांस भय उरलं नाही. गुटखा, गांजा, गावठी दारू यांची विक्री दिवसाढवळ्या केली जात आहे. पठार भागात गुटखा पुरवणारा तो विक्रेता पुन्हा सक्रिय झाला आहे. गांजाची विक्री देखील दिवसाढवळ्या होत आहे. साकूर घारगाव या गावात कोण गांजा विकतो हे पोलिसांना माहिती असून देखील त्यांना का पाठीशी घातलं जात आहे? त्यामुळे खंदरमाळ येथील झालेली दुसरी चोरी पोलिसांची निष्क्रियता सिद्ध करणारी आहे. यावर गृह खात्यानं विचार केला पाहिजे असं आमचं मत आहे. Rajsatta news bureau, Sakur, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.